तू वाल्मिक कराड आणि मुंडे साहेबांच्या विरोधातल्या बातम्या का बघतोस, तुझा संतोष देशमुख करेन अशी धमकी देत गेल्या आठवड्यामध्ये अशोक मोहिते या होमगार्ड असलेल्या तरुणाला दोघांनी बेदम मारहाण केली. त्या आरोपींनी कृष्णा आंधळेला वाढदिवसाच्या शुभेच्छा म्हणून मिस you भाई असं स्टेटसही ठेवलं होतं. ही घटना घडली ती धारूर तालुक्यातील तरनळी गावात. यावरून संतोष देशमुखांच्या हत्येतील सर्व मुख्य आरोपी पोलिसांच्या ताब्यात असले तरी त्यांचे चेले अजूनही ठिकठिकाणी दहशत माजवत असल्याची टीका होऊ लागली आहे. आता देशमुखांचे बंधू धनंजय देशमुखांनी पहिल्यापासून आरोपींच्या या बी टीम बाबत पोलिसांना माहिती देण्याचा प्रयत्न केला, मात्र त्याकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप होतो आहे. आता वाल्मिक कराडच्या याच बी टीम मधल्या चार जणांची नावं धनंजय देशमुखांकडून स्पष्ट करण्यात आली आहे. त्यामुळं वाल्मिक कराड तुरुंगात असला तरी त्याची बी टीम आजही बाहेर ॲक्टिव्ह आहे का? देशमुखांच्या हत्येनंतरही या बी टीमचे दहशत माजवण्याचे प्रकार सुरू आहेत का? आणि या बी टीम मधले लोक नक्की आहेत तरी कोण, याचीच माहिती बघूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय BolBhidu. धनंजय देशमुख कराडच्या बी टीम बाबत काय म्हणाले ते बघूयात. माझा भाऊ सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली, त्या प्रकरणात एक बी टीमही आहे, पण त्यांची अजूनही चौकशी झालेली नाही. या बी टीमने आरोपी विष्णू चाटे, सुदर्शन घुले आणि कृष्णा आंधळे यांच्यासह अन्य आरोपींना पळून जाण्यासाठी गाडी आणि पैसे पुरवले आहेत. आताही ही बी टीम हत्येतील आरोपींना या ना त्या मार्गाने मदत करताना दिसत आहे, पण आरोपींना मदत करणाऱ्या लोकांना पोलिसांनी अजूनही ताब्यात घेतलेलं नाही. आम्ही याविषयी पोलिसांकडे सातत्याने पाठपुरावा केलाय, पण त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं जात आहे. अजूनही अनेक ठिकाणी गुन्हे घडत आहेत. हे प्रकार थांबवणं अत्यंत महत्त्वाचं आहे. या टीमचा भविष्यात कुणालाही त्रास होणार नाही याची काळजी घेणार आहोत, असं धनंजय देशमुखांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं. आता धनंजय देशमुखांनी या बी टीमचा उल्लेख करण्यामागचं नक्की कारण काय ते बघूयात. व्हिडिओच्या सुरुवातीलाच आपण तरनळी गावाचा उल्लेख केलाय. तिथे अशोक मोहिते या तरुणावर गावातीलच वैजनाथ बांगर आणि अभिषेक सानप या आरोपींनी जीवघेणा हल्ला केला होता. अशोक हा मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाचे आणि वाल्मिक कराड संदर्भातील बातम्यांचे व्हिडिओ बघत होता. त्या रागातून अशोकवर हल्ला झाल्याचं सांगण्यात आलं होतं. या हल्ल्यामध्ये अशोकच्या डोक्याला आठ टाके पडले होते. हल्ला करून वैजनाथ बांगर आणि अभिषेक सानप हे दोघंही फरार झाले होते. त्यांना धारूर पोलिसांनी कर्नाटकमधून अटक केली. याच आरोपींनी फरार कृष्णा आंधळेचा वाढदिवस साजरा केल्याची माहिती आहे. या दोन्ही प्रकारासह यापूर्वीही आरोपींनी गावात दहशत माजवण्याचे अनेक प्रकार केल्याचं सांगितलं जात आहे. पण हल्ले झाल्यानंतरच पोलीस मागे जाणार आहेत का, असा प्रश्न उपस्थित करत धनंजय देशमुखांनी आरोपींवर वचक निर्माण करण्याचं आवाहन केलंय. तसंच शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाडांनी देशमुखांच्या हत्येतील आरोपींच्या बाहेरील समर्थकांनी पत्रकारांनाही त्रास दिल्याचा आरोप केला होता.
आता धनंजय देशमुखांनी वाल्मिक कराडच्या बी टीम मधल्या चार जणांची नावं घेतली. हे लोक नक्की आहेत कोण, त्यांची माहिती घेऊयात. कराडच्या बी टीम मधलं देशमुखांनी सांगितलेलं पहिलं नाव म्हणजे बालाजी तांदळे. तांदळे कोरेगावचा माजी सरपंच आहे. त्यानं पोलीस ठाण्यात सुदर्शन घुलेचा फोटो दाखवून आपल्याला धमकावल्याचा आरोप देशमुखांनी तांदळेवर केला आहे. तसंच अधिकारी असल्याची बतावणी करून तांदळे वाल्मिक कराडला भेटून विविध प्रकारे मदत करतो असंही देशमुखांचं म्हणणं आहे. त्यातच एका दुकानातील सीसीटीव्ही फुटेज व्हायरल झालं होतं. त्यात बालाजी तांदळे हा ब्लँकेट खरेदी करताना दिसतोय. ही खरेदी आरोपींसाठीच केल्याचा आरोप त्यावेळी झाला होता. आरोपी विष्णू चाटे, सुदर्शन घुले, जयराम चाटे, महेश केदार यांना गेवराई पोलीस कोठडीमध्ये ठेवलं होतं. त्यावेळी आरोपींना लागणारं साहित्य हे बालाजी तांदळेनं खरेदी केल्याचं या सीसीटीव्ही फुटेजमधून समोर आलं होतं. तसंच तांदळेनं न्यायालयामध्ये विष्णू चाटेला पाण्याच्या बाटल्या दिल्याचंही समोर आलं होतं. शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनीही तांदळेवर आरोप केले होते. पूर्ण पोलीस बंदोबस्तात एक गाडी आत गेली. त्या गाडीतून उतरलेला एक इसम पोलीस ठाण्यात गेला आणि महिला कर्मचाऱ्यांशी भांडू लागला. त्या इसमाचं नाव बालाजी तांदळे, तो एका गावाचा सरपंच आहे असं आव्हाडांनी म्हटलं होतं. पण हे सगळे आरोप बालाजी तांदळेनं फेटाळले. सीआयडीनं चौकशीसाठी बोलावल्यानंच मी पोलीस स्टेशनला गेलो होतो. तिथं धनंजय देशमुखांशी भेट झाली. त्यावेळी आम्ही चर्चाही केली, मात्र त्यांना धमकी दिल्याचा आरोप पूर्णपणे चुकीचा आहे. यानंतर आवादा कंपनीच्या अधिकाऱ्यांना खंडणी मागितल्याच्या दिवसाचं सीसीटीव्ही फुटेज बाहेर आलं होतं. त्यात आरोपी वाल्मिक कराड, सुदर्शन घुले, विष्णू चाटे, कृष्णा आंधळे यांच्यासह बालाजी तांदळे आणि P S I Rajesh Patil दिसून येत होते. त्यामुळं बालाजी तांदळेचे सर्व आरोपींशी घनिष्ठ संबंध असल्याची चर्चा होत आहे. कराडच्या बी टीम मधील दुसरं नाव म्हणजे डॉक्टर वायबसे. sambhaji waybhase हा बीडमधील केज शहरात स्वतःचं हॉस्पिटल चालवत होता. नंतर मात्र तो ऊसतोड मुकादम म्हणून सुदर्शन घुले, सुधीर सांगळे यांच्यासोबत काम करायला लागला. तर त्याची पत्नी वकील आहे. त्यांनी काही दिवस सरकारी वकील म्हणूनही काम केलंय. दरम्यान देशमुखांची हत्या झाली त्या दिवसापासून sambhaji waybhase गायब होता. तो आरोपींना राज्याबाहेर जाऊन मदत करत असल्याचाही संशय पोलिसांना होता. त्यामुळं पोलीस त्याच्या मागावर होते. त्याला पत्नीसह नांदेड शहरातून पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्याच्याकडे चौकशी केल्यानंतर सुदर्शन घुले, सुधीर सांगळे या आरोपींना पकडण्यात पोलिसांना यश आलं होतं. त्यांना आरोपींना पळून जाण्यास मदत केली, त्यासाठी पैसेही पुरवल्याचा आरोप डॉक्टर वायबसेवर झाले होते. त्यावर धनंजय देशमुखांनी वायबसेची चौकशी करून पोलिसांनी सोडून दिल्याचं स्पष्ट केलं. मात्र त्याच्याकडे केलेल्या चौकशीमध्ये काय पुढे आलं हे मात्र कळू शकलेलं नाही असंही म्हटलं जातंय. त्यामुळं आरोपींना मदत करणारा वायबसे हा सुद्धा सध्या बाहेर असल्याचं सांगितलं जातंय. कराडच्या बी टीम मधील देशमुखांनी सांगितलेलं तिसरं नाव म्हणजे संजय केदार. संजय केदार हे सांगवी गावचे सरपंच आहेत. ते राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात सक्रिय आहेत. ते वाल्मिक कराडचे समर्थक असून इतर काही व्यवसायात केदारांना त्यांची मदत होत असल्याची माहिती आहे.
दरम्यान भाजपच्या ताब्यातील सांगवी ग्रामपंचायत राष्ट्रवादीकडे आल्यानंतर केदार सरपंच झाले. केदारचा उल्लेख करताना देशमुख म्हणाले की सहा, नऊ आणि बारा तारखेला आरोपींनी ज्याला फोन केले होते तो संजय केदार असल्याचं देशमुखांनी म्हटलं आहे. देशमुखांनी सांगितलेल्या या तारखा देशमुख हत्या प्रकरणामध्ये खूप महत्त्वाच्या आहेत. सहा डिसेंबरला आरोपींनी खंडणी प्रकरणात आवादा कंपनीमध्ये धुडगूस घातला होता. त्यावेळी कंपनीतील वॉचमन आणि मस्साजोगचे रहिवासी अशोक सोनावणे यांना मारहाण केली होती. सोनावणेंनी त्याची माहिती गावकऱ्यांना दिली. त्यातून सरपंच संतोष देशमुख आणि आरोपींमध्ये आवादा कंपनीच्या परिसरामध्ये वाद झाला होता. तर नऊ डिसेंबरला संतोष देशमुखांची आरोपींनी हत्या करून पळ काढला होता. या दोन्ही दिवसांसह बारा डिसेंबरला आरोपींनी संजय केदारला फोन केल्याचं देशमुखांचं म्हणणं आहे. यातून केदारला गुन्हा करण्यात आणि पळून जाण्यात आरोपींना मदत केल्याचा संशय देशमुखांनी व्यक्त केलाय. कराडच्या बी टीम मधील धनंजय देशमुखांनी सांगितलेलं चौथं नाव म्हणजे शिवलिंग मोराळे. आता हा शिवलिंग मोराळे कोण? तर वाल्मिक कराड ज्या स्कॉर्पिओमधून पुण्यात सीआयडीला शरण आला त्या गाडीचा मालक. ही स्कॉर्पिओ मोराळेच्या पत्नीच्या नावावर आहे. सीआयडी कार्यालयात कराडसोबत पांढऱ्या शर्टमधील व्यक्ती होती तीच मोराळे असल्याचं सांगितलं जातं. त्यावेळी एका पत्रकारानं त्याला गाठलं होतं. कराड तुमच्या कारमधून उतरले, तुम्ही कुठून आलात असा प्रश्न त्याला केला होता. त्यावेळी मोराळेनं कराड आले ती माझी कार नव्हती, ती दुसरी कार होती असं सांगितलं होतं. शिवलिंग मोराळे हा केजमधील कंत्राटदार आहे. तो शासकीय कामांची कंत्राटं घेतो आणि त्याचं एक हॉटेलही असल्याचं सांगितलं जातं. मोराळे हा राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि मंत्री धनंजय मुंडेंचा जवळचा कार्यकर्ता आहे. तो कराड याचाही निकटवर्तीय मानला जातो. धनंजय देशमुखांनी या बी टीमवर गंभीर आरोप केले आहेत. देशमुखांच्या हत्येतील फक्त दोषींवर कारवाई व्हावी अशीच आमची भूमिका राहिली आहे. सरकार मुख्यमंत्री फडणवीसांच्या शब्दांवर विश्वास आहे. आता आरोपी अटकेत आहेत, मात्र त्यांच्या पाठीमागं अनेक जण सक्रिय झालेत. त्यांची रेकी करण्याचं काम पहिल्यापासून सुरू आहे. सुनावणीला आरोपी येतात त्यावेळी अनेक जण कोर्टात जमा होतात. या लोकांचा आणि आरोपींचा संबंध स्पष्ट करणारे सी डी आर आहेत. त्यांनी आर्थिक मदत केल्याचं स्पष्ट होतंय. तसंच आरोपींना मदत करणाऱ्यांचे व्हिडिओ सुद्धा आहेत. याकडेही देशमुखांनी लक्ष वेधलंय. यावर पोलिसांनी आरोपींना कोण कशी मदत करतंय याचे पुरावे मिळत नसल्यानं कारवाई करता येत नाही असं स्पष्ट केल्याचं माध्यमांमध्ये सांगितलं आहे. तुम्हाला काय वाटतं, संतोष देशमुखांच्या हत्या प्रकरणी तुरुंगात असलेल्या वाल्मिक कराडची बी टीम बीड जिल्ह्यामध्ये सक्रिय झाली आहे का? देशमुखांनी केलेल्या आरोपानुसार पोलीस त्यांच्याकडे दुर्लक्ष करत आहेत का? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.